निर्यात बंदीला मुदतवाढ दिल्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी संतप्त आहेत. त्यांना चुचकारण्यासाठी केंद्र सरकारनं 5 लाख टन कांदा खरेदीची घोषणा केली आहे. सरकारच्या या अभूतपूर्व निर्णयामुळं कांदा उत्पादकांचा मोठा फायदा होणार आहे असं माझं म्हणणं नाही, तर असा दावा केलाय केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी. आधी खाईत ढकलायचं आणि मग हात दिल्याचं नाटक करायचं असंच काहीसं सरकार करतंय. कारण आधी निर्यात बंदी करून भाव पाडले आणि ग्राहकांना खुश केलं. आता कांदा उत्पादक भागात आपल्या उमेदवारांना कांदा उत्पादकांच्या नाराजीचा फटका बसू नये यासाठीच सरकारनं हे गाजर दाखवलंय असा आरोप शेतकरी करत आहेत. मग शेतकऱ्यांच्या आरोपात काही तथ्य आहे का? गेले 3 महिने कांद्याची माती केल्यानंतर सरकारला शेतकऱ्यांचा आत्ताच का पुळका आला हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. बाकी आम्ही रोज तुमच्यासाठी जे व्हिडिओ करतो ते तुम्ही बघतच आहात याची आम्हाला खात्री आहे. पण तुम्ही तुमच्या हक्काच्या AgriCola चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन ही क्लिक करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाने मंगळवारी स्पष्ट केलं की सरकार रब्बी हंगामातील कांदा खरेदी करणार आहे. एरवी रब्बी हंगामातील कांदा खरेदी जून महिन्यात केली जाते, पण यंदा आत्तापासूनच खरेदी केली जाणार आहे. नाफेड आणि NCCF च्या माध्यमातून 5 लाख टन कांदा खरेदी केला जाणार आहे. पण या निर्णयामुळे कांद्याचे दर वाढून शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल हा सरकारचा दावा हास्यास्पद आहे. वास्तविक पाहता सरकारनं पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं. कारण शेतकऱ्यांना सरकारची कांदा खरेदी नको होती, तर कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी होती, पण सरकारनं ते न करता कांदा खरेदीला परवानगी दिली. तसेच शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा यासाठी तातडीनं खरेदी सुरू होणार आहे असा दावा सचिव रोहित कुमार सिंह यांनी केलाय. पण सरकारच्या निर्यात बंदीमुळेच भाव पडल्याचे कदाचित ते विसरले आहेत. बरं, ही निर्यात बंदी त्यांच्या विभागाच्या मागणीनंतरच करण्यात आली आहे. कांदा खरेदी ही नाफेड आणि NCCF अर्धी अर्धी म्हणजेच अडीच अडीच लाख टन करणार आहे. विशेष म्हणजे ही कांदा खरेदी थेट शेतकऱ्यांकडून केली जाणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल आणि निर्यात बंदीमुळे त्यांचे होणारे नुकसानही कमी होईल असाही दावा त्यांनी केलाय. पण आतापर्यंत नाफेड आणि NCCF च्या कांदा खरेदीत शेतकऱ्यांना फायदा झालाच नाही असे शेतकरी सतत सांगत आहेत. सरकारच्या कांदा खरेदीची परवानगी मिळालेल्या शेतकरी उत्पादक कंपन्यांनाच फायदा झाला. विशेष म्हणजे नाफेड आणि NCCF साठी कांदा खरेदीची परवानगी मिळालेल्या या शेतकरी उत्पादक कंपन्या मंत्री, आमदार आणि खासदारांच्या नातेवाईकांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या आहेत असा आरोपही केला जात आहे. एकदा खरेदीची परवानगी मिळाल्यानंतर या कंपन्या शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करतात, पण सरकारनं ठरवून दिलेल्या भावात नाही तर बाजार भावाने खरेदी करतात. पण पुढे बिल काढताना मात्र सरकारच्या भावाने काढतात. त्यासाठी आपल्या जवळच्या शेतकऱ्यांची, नातेवाईकांची कागदपत्रे जोडून बिल काढले जाते, म्हणजे शेतकऱ्यांची थेट लूट केली जाते. विशेष म्हणजे हा प्रकार दरवर्षी होतो. मागील वर्षी तर सरकारनं 7 लाख टनांची खरेदी केली होती, म्हणजे सरकारच्या खरेदीचा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना फायदा होतच नाही. त्यामुळे सचिवांनी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याचा जो दावा केलाय त्यात काडी मात्र तथ्य नाही. निवडणुका डोळ्यापुढे ठेवून सरकारनं कांद्याचे भाव पाडण्यासाठी निर्यात बंदी केली. भाव पाडल्यानं ग्राहक खुश आहेत, पण शेतकरी मात्र नाराज आहेत. कांदा उत्पादक भागात सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांना याची किंमत मोजावी लागू शकते त्यामुळे निवडणुकीच्या काळात कांदा उत्पादकांना गाजर दाखवलं जात आहे, पण कांदा निर्यात बंदीनं शेतकऱ्यांच्या स्वप्नांची माती केली आणि आता कांदा खरेदीतून सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत आहे, अशी खंत शेतकरी व्यक्त करत आहेत. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? कांदा खरेदीतून सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आम्ही कोणत्या पिकांविषयी अजून व्हिडिओ तुमच्यासाठी आणले पाहिजेत हेही नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला हवी ती माहिती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येऊ शकते. धन्यवाद.